नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये जिथे मिळतात खरे आणि थेट बातम्या आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून पाहूया नेमकं काय घेऊन कार मी ॲडव्होकेट मानिक शिंदे कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष मंगळवारी कोल्हापूर शहरामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला ज्या भागामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला आणि ज्या भागामध्ये बिबट्या सी सी टी व्हीमध्ये कैद झाला त्या भागाच्या परिसरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग वन विभाग आणि त्याचबरोबर पाटबंधारे विभागाची कार्यालये आहेत आणि या तिन्ही कार्यालयांचा थेट संपर्क हा जंगलाशी येत असतो आणि या कार्यालयातून जंगलाकडे आणि जंगलातून या कार्यालयाकडे वाहनांची ये जा होत असते जर सोमवारी एखादा ट्रक या जंगलातून शहराकडे आला असेल आणि त्या ट्रकच्या पाठीमागील बाजूस काही खाद्याच्या शोधामध्ये बिबट्या बसला असेल आणि ड्रायव्हरला माहीत नसेल की आपल्या मागल्या बाजूला ट्रक बिबट्या बसलेला आहे आणि संध्याकाळी ती वाहन पार्किंगमध्ये लावलं असेल आणि त्यातलं साहित्य उतरलं नसेल तर रात्रीच्या वेळेचा फायदा घेऊन तो बिबट्या त्या ट्रकातून बाहेर पडला असेल आणि त्या शहरामध्ये दुसऱ्या दिवशी धुमाकूळ घातला असेल माझी सूचना जरी हास्यास्पद वाटत असेल तरीसुद्धा वन विभागानं बिबट्या शिवाजी पुलावरून आला का राजाराम बंदारून आला याचा शोध घ्यावाच पण माझीसुद्धा सुच माझ्यासुद्धा सूचनेचा वन विभागाने विचार करावा आणि सोमवारी जंगलातून या तीन कार्यालयाकडे कुठलं एखादं वाहन आलं आहे का म्हणजे वाहन सारखं ट्रकसारखं एखादं मोठं वाहन या विभागाकडे आलं आहे का याची चौकशी वन विभागानं करावी आणि आपण बिबट्या कुठून आला याचा निश्चितच शोध घ्यावा एवढीच आपल्याला विनंती आहे धन्यवाद